लिंबारा. या बाई रुई, देवरुई पूजा करते हिची, देवरुईची. याला दावल मालकाची झोळी पावडी टांगीते, कारण याला हे नाही ना करती, म्हणून मग लिंबाच्या झाडाला टांगायला लागत गड्याचं नाव. ही सुरबाबुळी, हे काळू वारला तवा लावेल होतं बी, एवढं एवढं तर आता पाय केवढा झाला हा लिंबारा. बी लावेल होतं पाय काळू वारला तवा. इकडे ही शेवरी आली. एरंड्या येते ह्या बाय. मग याचं तेल बनवतं, एरंड्याचं तेल म्हणतो ना आपण, मग याच्यापासून बनवतं. या बाय, या बाय, अशा एरंड्या येते याच्यात. या बाय, अशा एरंड्या निघाते. मग हे एरंड्याचं तेल. हे बाय एरंड, हे बाय एरंड येते पाय, हे बाय अशी असे एरंड्या येते याला, याच्यातून एरंड्या निघात्या. हे बाय.